Khadse साहेब, काय सांगाल, आज तिसऱ्या दिवशीचा विधी जो आहे तो आज पार पडलाय, दादा आपल्या राहिलेले नाहीये.
अजितदादांना जाऊन आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशीचा सावटण्याचा कार्यक्रम आता पूर्ण झालेला आहे. अजितदादांचा अस्थी घेऊन त्यांचे दोघेही चिरंजीव आता तीर्थस्थानी रवाना झालेले आहे आणि मोठ्या संख्येनं आजही जनसागर या ठिकाणी उसळलेला दिसतोय.
सुनेत्रा ताईंना दादांच्या जागी उपमुख्यमंत्री करावं अशा चर्चा सुरू झालेली आहे, काय वाटतं?
काही आताही वेळ नाही आहे अशा चर्चेची. चला,
दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत चर्चा सुरू झाली.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील.
तशी चर्चा झालेली आहे, पण आता त्याचा निर्णय अशा घटनेमुळे थांबलेला दिसतो.
हिंदी में क्या कहेंगे, दोनों राष्ट्रवादी
होईल,
सर, एक बार हिंदी में.
के
दोनों राष्ट्रवादी साथ आएंगे.
साथ आएंगे, दोनों राष्ट्रवादी एक साथ आएंगे. चला
क्या
सुनेत्रा पवार जी को
Ajit Pawar की
Sunetra Pawar डीसीएम बन सकती
उपमुख्यमंत्री बन जाएगा,
आखिरी इच्छा थी.
है?
चलो.
सुनेत्रा पवार जी को उपमुख्यमंत्री बनाया जाए.
सुनेत्रा पवार को मुख्यमंत्री पद का.
फोन पडलाय कोणाचा? बूम बूम पडलाय. मोबाईल उचला, मोबाईल. चला चला चला.
एक छोटा सा हिंदी में, सुनेत्रा पवार को मुख्यमंत्री पद का.